शिक्षणाचे माहेरघर असलेल्या कर्जत शहरामध्ये इयत्ता अकरावी व बारावी बरोबरच नीट, जेईई आणि सीईटीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अपॅक्स गुरुकुल अकॅडमीच्या माध्यमातून सुवर्णसंधी उपलब्ध आहे. निकालाची उत्तम परंपरा राखत अकॅडमीचे अनेक विद्यार्थी आज महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. प्रशस्त इमारत, अनुभवी शिक्षक वर्ग, regular test series, high speed internet सुविधा, हॉस्टेल सुविधा, रोज सायंकाळी doubt session, guest lecture, digital classroom, खेळाचे मैदान, चोवीस तास लाईट या सुविधांच्या माध्यमातून निकालाची उत्तम परंपरा कायम राखलेली आहे. तरी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: इयत्ता अकरावी व बारावी साठी रेग्युलर सह नीट, जेईई आणि सीईटी ची तयारी, इयत्ता दहावी पास विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशन कोर्स, इयत्ता बारावी पास विद्यार्थ्यांसाठी क्रॅश कोर्स. आमचा पत्ता: मारुती सुझुकी शोरूम समोर, नगर रोड, कर्जत. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर सत्याऐंशी सत्त्याण्णव सत्याऐंशी सतरा सतरा, सत्त्याण्णव तीस तेहतीस ऐंशी झिरो चार.
कर्जत तालुक्यातील शिंदेवाडी येथे जवळजवळ गेली तीन पिढ्या शंभर वर्षापासून हा बांध रस्त्यासाठी बरंच कर्जत कोर्टामध्ये सुद्धा ही केस चालू होती आणि शिंदेवाडीकरांनी हा रस्ता व्हावा म्हणून बऱ्याच वेळा प्रवीणदादाकडं, आमच्याकडं, सगळ्यांकडे त्यांनी मागणी केली होती. पण काही अडचणीमुळं आणि शेजारील शेतकऱ्यांचं काहीतरी थोडंफार व्यत्यय येत असल्यामुळं हा रस्ता होत नव्हता. आणि आम्ही सगळ्यांनी परवा दिवशी मिटिंग घेतली आणि सगळ्यांनी मिळून स प्रवीणदादांना विनंती केली की तुम्ही ह्या रस्त्यात लक्ष घाला, कारण हा रस्ता जवळजवळ तीन पिढ्या हा रस्ता काय होत नव्हता. शेजारी स्वतः मी एका बाजूला मी आहे आणि एका बाजूला तोरडमल शिंदेवाडीतले सर्व कंपनी आहेत आणि हा रस्ता होणं फार गरजेचं होतं. ह्या रस्त्यासाठी विन विनंती आम्ही प्रवीणदादाला केली आणि प्रवीणदादांनी परवा दिवशी मिटिंग घेतली आणि सर्वांनी एकमताने शिंदेवाडीकरांनी आणि आम्ही सगळ्यांनी सांगितलं, तुम्ही जो निर्णय देताल तो आम्हाला सर्वांना मान्य राहील. आणि काल प्रवीणदादा दिवसभर इथं आले, त्यांनी सगळे रस्त्याची जागेची सगळे इथून शिंदेवाडीपासून टाकळ रोड हा रस्ता जवळजवळ अडीच हजार फुटाचा हा रस्ता आहे आणि हा रस्त्यावर कापरेवाडी, जोगेश्वरवाडी, पठारवाडी हे सगळ्यांची इथून रहदारी वाहतूक होणार आहे आणि हा रस्ता अतिशय महत्त्वाचा, ह्या तीन चार वाड्यांना जोडणारा हा रस्ता महत्त्वाचा असल्याकारणानं सगळ्यांची मागणी होती. प्रवीणदादाला आम्ही विनंती केली, सगळ्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही जो निर्णय देताना आम्हाला मान्य राहील, त्याप्रमाणे कसलीही गडबड नाही, भांडणं नाही, काही नाही, सगळ्यांनी हा रस्ता देण्याचं मान्य केलं आणि एकमताने हा रस्ता अडीच हजार फुटाचा रस्ता प्रवीणदादाच्या घोषणेने त्यांनी जो निर्णय दिला आणि ते सगळ्यांनी मान्य केला आणि हा रस्ता आज शंभर टक्के पूर्ण झालेला आहे. त्यासाठी येथे तलाठी भाऊसाहेब जामदाडे साहेब आलेले आहेत, केसकर साहेब सर्कल साहेब आलेले आहेत, त्यांचंही सुद्धा सहकार्य, शिंदे साहेब आलेले आहेत, तला तलाठी शिंदे साहेब आलेले आहेत, या सगळ्यांचं सहकार्य लाभलं. आणि कर शिंदेवाडी येथील सर्व तोरडमल पाटील कंपनीनी कसलीही गोंधळ नाही, गडबड नाही, भांडण नाही, काय नाही, फक्त प्रवीणदादांनी जो निर्णय दिला ते सर्वांनी मान्य केला आणि अडीच हजार फुटाचा हा रस्ता आता शंभर टक्के पूर्ण झालेला आहे. आता इथून पुढे इथून शिंदेवाडीपासून कापरेवाडी शिंदेवाडीपासून थेट पठारवाडी आणि त्या मेन रोडला हा रस्ता लागतोय, त्यामुळं भैरववाडीला भैरववाडीच्या त्या शि काप मिरजगाव नगर रोडला हा रस्ता लागत आहे. त्यामुळं ह्या तीन चार वाड्याच्या वाडीतल्या लोकांची जी रस्त्यासाठी दुरवस्था होत होती ती संपूर्ण त्यांना आता ही रस्त्याची वाहतूक आता पूर्णपणे त्यांना करता येणार आहे आणि हे सर्व श्रेय प्रवीणदादांना जातं, मी असं सांगतो आणि मी थांबतो.
सर्वजण शिंदेवाडी येथे रस्त्याच्या जे काम झालं आहे त्या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहेत. हा रस्ता जवळजवळ शिंदेवाडी, कापरेवाडीतील आणि पठारवाडीतील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा होता. खास करून शिंदेवाडीतील जवळजवळ पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना या परिसरातूनच जाणं येणं करावं लागत होतं. दोन्ही बाजूचे जे शेतकरी आहेत आमचे, एका बाजूला सतीश पाटील, दुसरीकडं <clears throat> या ठिकाणी वाडीतली पाटील मंडळी, ही दोन्ही बाजूला या निमित्तानं या रस्त्याच्या बाजूला होती. या अनेक वर्षापासून जवळजवळ तीन पड्या पिढ्यापासून हा रस्ता बंद होता किंवा त्या ठिकाणी अडचण होती आणि मग त्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीची सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे आणि येणाऱ्या जाणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी आणि त्या परिसरासाठी एक चांगला रस्ता असणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून दळणवळण असेल, आमच्या सगळ्या शेतकऱ्याला ज्या अडचणीतून जावं लागत होतं ती अडचण दूर करण्याचं काम या निमित्तानं करण्याची भूमिका या सगळ्या ग्रामस्थांनी आणि आमच्या सगळ्या शेतकऱ्यांनी घेतली. त्याला प्रशासनाचं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य लाभलं. सहकार्य लाभणं म्हणण्यापेक्षा सकारात्मक भूमिकासुद्धा प्रशासनाची आमच्या या तिन्ही बंधूंनी अतिशय चांगल्या पद्धतीने घेतली. म्हणजे अधिकारी म्हणून किंवा या ठिकाणी त्या कामासाठी आपण आलो ही भूमिका न ठेवता ग्रामस्थासारखी भूमिका अतिशय चांगल्या पद्धतीची भूमिका घेतली. त्यांचंसुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो की अनेक वेळा पाहतो आपण की अशा ठिकाणी अशा पद्धतीचं काम या निमित्तानं होत नाही. मी पुन्हा एकदा शिंदेवाडीतील सर्व चंदूभाऊ असतील, दादा असेल, या ठिकाणी सुभाष असेल, बापू असेल, आडबंग असेल, बापू सर असतील, या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्रल्हाद नाना आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक ते असतील, या सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची भूमिका घेतली आणि भूमिका घेऊन एक म्हणजे उकरायला किंवा त्या बाकीच्या गोष्टी करण्याला जो वेळ लागला त्या वेळेपेक्षा मन सांधून हा रस्ता अतिशय एकमेकाचे मन न दुखवता मन सांधून हा रस्ता झाला आणि त्या माध्यमातून उद्याच्या काळात भविष्यात या रस्त्याला कापरेवाडी, शिंदेवाडी, पठारवाडी तसंच नांगरेमळा आणि जोगेश्वरवाडी असा जवळजवळ नगर रोडला हा रस्ता मिळणार आहे.
चंदूभाऊ आडबंग विजू विजू प्रल्हाद नाना. जोगेश्वरवाडी.
हा रस्ता अशा पद्धतीने होत असताना भविष्यात आपण या रस्त्याला आज जो रस्ता झाला या रस्त्याला मजबूत मजबूत करण्याचं काम असेल, या रस्त्याच्या माध्यमातून तिकडे जोडण्याचं काम असेल, हे सगळं करण्यासाठी शासन दरबारी आपण प्रयत्न करत असताना आदरणीय राम शिंदे साहेब यांना या ठिकाणी या निमित्तानं या रस्त्यावर एक सगळ्या शेतकऱ्याची सोय व्हावी म्हणून त्या दृष्टीने सुद्धा आपण चांगल्या पद्धतीचा पक्का रस्ता हा कसा होईल तशा पद्धतीची सुद्धा आपण मागणी आणि तशा पद्धतीचा पाठपुरावा करून येणाऱ्या काळामध्ये आपण काही काळानंतर या रस्त्याला आपण तशा पद्धतीने मजबूत करण्याचं कामसुद्धा आपण अतिशय चांगल्या पद्धतीने करू. आपण पुन्हा एकदा आमच्या या शेतकरी बांधवांची काही गैरसोय झाली असेल किंवा काही गोष्टी झाल्या असतील त्याबद्दलसुद्धा निश्चितच नुकसानीपेक्षा आपण अतिशय गुण्यागोविंदाने रस्ता हे प्रगतीचं लक्षण आहे आणि त्या माध्यमातून आपण या सगळ्या पंच्याहत्तर टक्के वाडीकरांची जी आपण यातून मोकळी मोकळी के मोकळीक केली आणि त्यांना वावरण्यासाठी आपल्या शेतीमध्ये मशागत करण्यासाठी मग त्यासाठी जाणं जाणं येणं वडीलधारी मंडळी, महिला, लहान मुलं या सगळ्यांना जावं लागत होतं. त्यांचासुद्धा आशीर्वाद निश्चितच या सगळ्या दोन्हीकडच्या जी शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना, या पाटील पाटील बंधूंना निश्चितच या सगळ्यांचे आशीर्वाद लागल्याशिवाय राहणार नाहीत. आणि पुन्हा एकदा मी पुन्हा वाडीतील सर्वांचेच या निमित्तानं आभार व्यक्त करतो की आपण सगळ्यांनी एक चांगली भूमिका घेतली आणि चांगल्या विचारानं प्रेरित होऊन हा रस्ता मोकळा करू करून आपण इतर गावांना सुद्धा याचा सुभाष तुम्ही सगळ्यांनी दादा, सतीश काका, तुम्ही एक वेगळा आदर्श घालून दिला की जेणेकरून अनेक ठिकाणी रस्त्याचे प्रश्न किंवा अडीअडचणी वाद आपण पाहतो ते ते त्यांनासुद्धा शिंदेवाडीकरांचा एक आदर्श इतर गावांना सुद्धा मार्गदर्शक ठरावा अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो आणि थांबतो. तुम्ही.
महाराष्ट्र शासनाच्या समाधान योजना या अंतर्गत शेतातील जे बांध रस्ते असतील, पाणंद रस्ते असतील किंवा शिवावरील रस्ते असतील ते मोकळे करण्याची महाराष्ट्र शासनाची जी गतिमान योजना चालू आहे त्यामध्ये आज कर्जत शिंदेवाडी येथील हा जो रस्ता आहे शिंदे वस्ती ते वाडी ते हा टाकळीपर्यंतचा हा जो एक किलोमीटरचा रस्ता आहे हा उप उघडा खुला करण्यात आला आहे. जवळजवळ तीन ते चार पिढ्यांपासून हा रस्ता बंद होता आणि खूप शेतकऱ्यांना याची अडचण होती आणि आदरणीय लोकनेते ज्येष्ठ नेते प्रवीणदादा घुले यांच्या का खंबीर साथमुळं आम्हाला प्रशासना अधिकाऱ्यांना देखील हा रस्ता खुला करण्याला खूप मोठी मदत मिळाली आणि ते संपूर्ण श्रेय नक्की त्यांनाच आहे. आम्ही जरी प्रशासन असलो तरी प्रशासनाचे कार्य करणं हे आमचं कर्तव्य आहे. ते कर्तव्य शासकीयदृष्ट्याच्या नियमानुसार आम्ही पार पाडत अगदी खुल्या म- मनमोकळ्या वातावरणात अ, घरच्यासारखं सर्व ग्रामस्थांनी देखील सर्व शेतकऱ्यांना अ, शेतकऱ्यांनी तसेच अ, आदरणीय सतीश काका असतील या सर्वांनी खेळीमेळीच्या उत्साहाच्या वातावरणात अ, अगदी अ, हा रस्ता अ, खुला करून आम्हाला प्रशासनाला देखील एक अ, खूप चांगला असा अ, मार्ग दा- दाखवला आणि अ, निश्चित गावातील इतर ठिकाणचे देखील रस्ते मोकळ्या करण्या अ, करण्यासाठी खुले करण्यासाठी अ, हे शिंदेवाडीचं जे अ, म- उदाहरण आहे आम्हाला निश्चित सगळीकडे देता येईल आणि आणखी अ, जास्त प्रशासनाचं हे रस्ता खुले करण्याचं कार्य करता येईल. अ, अ, यासाठी अम, आम्हाला हे अ, क- उत्तम असं कार्य झालं आहे. त्यासाठी मी सर्व अ, शेतकरी बंधूंचे अ, सर्व अ, प्रशासनाच्या वतीने अ, आभार मानतो, धन्यवाद देतो. तसेच सतीश काकांना देखील अ, धन्यवाद देतो आणि सर्वात मोठं सहकार्य जे अ, लोकनेते प्रवीण दादा घुले यांनी दिले त्यांचे देखील मी प्रशासनाच्या वतीने अ, खूप असे आभार अ, धन्यवाद मानतो. धन्यवाद.
Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, L K G, U K G आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणपन्नास एकोणचाळीस एकोणीस, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस झिरो नऊ एकोणचाळीस एकोणीस. Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.